karjat तालुक्यातील पाथरुज ग्रामपंचायत हद्दीतील धोत्रेगाव शिलारवाडी येथील जंगलातील डोंगर भागात अज्ञात व्यक्तीचे बेवारस प्रेत काहींना दिसून आल्याची खबर लोकांनी धोत्रेगावचे पोलीस पाटील मनोज रसाळ, शिलारगावचे पोलीस पाटील जनार्दन रनावरे यांना दिली. त्यांनी ही माहिती तात्काळ कशेळे पोलीस स्टेशनला कळवलं. ही माहिती karjat police स्टेशनला कळताच P S I Jaywant Ware हे घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी मानवी सांगाडा असलेल्या अवस्थेत एक प्रेत दिसल असल्याचं दिसून आलं. त्या ठिकाणी मानवी सांगाडा सडलेल्या अवस्थेत असल्याचं दिसून आलं. मयत व्यक्तीचं वय अंदाजे तीस ते पस्तीस असेल आणि पंधरा ते वीस दिवसांपूर्वी मृत झाली असेल असा अंदाज वर्तवला जातोय. मृताजवळ भगव्या रंगाचा टी शर्ट दिसलाय आणि त्यावर पुढच्या बाजूस सर्वसामान्यांचे सरकार असं लिहिलंय, तर मागच्या बाजूला मी शिवसैनिक, माझा मुख्यमंत्री आणि त्यावर बाळासाहेब ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आनंद दिघे यांचा फोटो छापलाय. प्रेताचे काही अवयव त्या ठिकाणी आढळले आहेत. अवयव उचलून कशेळे ग्रामीण रुग्णालय इथं पी एमसाठी आणण्यात आलंय. पी एम केल्यानंतर त्या अवयवाला निर्जन ठिकाणी दफन करण्यात आलंय. या व्यक्तीवर घातपात केलाय की काही अन्य कारण आहे याचा शोध karjat police स्टेशनचे P S I Jaywant Ware, Rajendra Thorne, Rahul Jadhav, चालक हवालदार खैरनार घेत आहेत. तरी karjat police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद होऊन गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास P S I Jaywant Ware करतायत. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जर एखादी व्यक्ती मिसिंग असेल तर कशेळे karjat police अधिकारी यांच्याकडे संपर्क साधावा. त्यासाठी P S I Jaywant Ware, mobile number nine two zero nine six four seven five seven two, Rajendra Thorne, mobile number nine double eight one six five two nine two four, Rahul Jadhav, mobile number nine double zero four seven nine double zero double two. काही माहिती मिळाली तर या नंबरवर संपर्क करावा असं आवाहन या पोलिसांकडून करण्यात आलं आहे.